Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. त्याच उठल्या आता वाजल्या दहा. पहिला नाश्ता करता ताई सगळी नाश्ता देते बघा आपल्याला. ते बघा नाश्ता आहे, इडली आहे, इडली. या नाश्ता नाश्ता करूया. आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही चालल्या <laughs> डीमार्टला. इकडे बघा ही पोर बघा. <laughs> भाऊ कुठे चालले बघा, सांगते भूम चाललं बोलतो आम्ही. चला रस्त्याने दाखवतो कुठं जायला आपण डीमार्टला. इकडे बघा पाऊस पडले तर पूर्ण रान बघा कसा एकदम हिरवागार झालंय, कारण पाऊस पडला ना आता चालू झालं पावसाला, सर्व हिरवगार झाले बघा. ढग बघा किती काली काले झाले. पाऊस येईल आता असं वाटतं इथं. तर आपण माप्याच्या ब्रिजवर पोहोचल्या. इकडे ही बघा माई कशी करतो बघा. माई माव <laughs> आलो इथं गॅस भरायला. गॅस भरून घेऊ गाडीमध्ये आपल्याला, मग हे करू. गॅस वगैरे तर भरली आपण. आता आपण आलोय जरा आपल्याला कॅश पाहिजे थोडी ए टी एममध्ये. चला या आता ए टी एममध्ये जाऊन येऊ आपण. ए टी एममध्ये जाऊन येऊ. ए टी एममधला काम तर झाला आपला. आता आपण चाललोय गॅरेजवर. जरा आपले एक किलोमीटर बंद झाले ना हो, त्याची वायर तुटली आहे. ती वायर भेटते का बघू. इथं आपल्या इथं गॅरेज आहे, तो जर भेटला तर चांगली गोष्ट आहे आपल्याला तो किलोमीटरची वायर. नाहीतर मग आपल्याला एकतर शोरूमला जावं लागेल डायरेक्ट मानपाड्याला. जेव्हा कधी आता ट्रिप बिप होईल, कोणी जाईल आता, तर तेव्हा ते ती वायर घेऊन यायला लागेल आपल्याला. चला बघूया जाऊन, राऊंड तर मारून बघूया आपण काय आहे, आहे का नाही, भेटते का नाही भेटते ते बघू ना. आपण आली आल्या घनसोलीचे सेक्टर सोळामध्ये. सेक्टर सोळामध्ये आहे आपण. हा घनसोली सेक्टर सोळाचा एरिया आहे. हो सोळा, सेक्टर सोळा आहे हो. इकडेच आहे ना, मी गॅरेजला येतो ना, हो गॅरेज इकडेच आहे सेक्टर सोळामध्ये. जर कोणाला तरी यायचं असेल तर तो गॅरेज पण दाखवतो. त्याच्याकडं पूर्ण म्हणजे गाडी बी एस सिक्सची कामं वगैरे केली जातात पूर्ण ना. मॅगवीलच्या कामाचं म्हणजे टेन्शन नाही. आणि तो म्हणजे पार्ट त्याचे सर्व चांगले असतात आणि ओरिजिनल ठेवतो तो. त्याच्या कामाची क्वालिटीच वेगळी आहे. जो शोरूमला काम होतो ना सेम तसंच काम करतो तो. पण एवढाच फरक आहे का त्याचा बजाजचा शोरूम नाही तो, प्रायव्हेट त्याचा हे आहे तो दुकान आहे तो. दाखवतो तुम्हाला तो दुकान पण आता आज.
आम्ही तुम्हाला बोलत होतो ना, तर हेच दादा आहेत, यांचंच दुकान आहे हो, घनसोली सेक्टर सोळामध्ये आहे. या तुम्ही पण तुमच्या गाडीचं काम करता, बी एस सिक्सचा काम असू नाही तर कुठल्या गाडीचा असू दे, फोर स्ट्रोकचा, टू स्ट्रोकचा, एनी वन कुठल्याही गाडीचं ते काम करतात. तिथे त्यांच्याकडे सर्व पार्ट वगैरे अवेलेबल आहेत. जो काय तुम्हाला कोणाला फॉल्ट भेटत नसेल तो हे दादा फॉल्ट सॉल्व करून देतात. गेलो होतो किलोमीटरचे वायर बघायला, पण ते दादा दादा तर आपल्याला भेटला समजा दुकानामध्ये, पण आपल्याला वायर नाही भेटली. तो बोलतो का किलोमीटरची वायर ती लहान मोठी असते, त्यासाठी आपण आता चालल्या जाऊ डायरेक्ट शोरूमला. उद्या आपण सकाळी जाऊ शोरूमला आपण तिकडे. पण ताईने फोन केला, विचारायला लागली कुठं, तिला सांगितलं दोन मिनटं थांब, मी आलोच गॅरेजवरती. बरे चला आता जाऊ डायरेक्ट आपण डायरेक्ट डीमार्टमध्येच घुसू आपण आता. चला गॅस सी एन जी पंपवर आपण आताशी गॅस भरला, आता इथून चाललो आपण डीमार्ट जवळ. पण नाही तर फर्स्टला पण नाही, सेकंड फ्लोअरला असतील ते लोक. आता बघायला का सेकंड फ्लोअर काय रे, सेकंड फ्लोअरलाच असेल. काय घेतला भाऊनी? खाऊ दाखव म्हणा पप्पाला, दाखव खाऊ काय घेतलं तुम्ही?
दाखव पप्पाला दाखव.
कोणच्या आहे? ये इकडे, इकडे इकडे नाही, ये इकडे ना, दाखव मला काय खाऊ घेतला. किंडर घेतला? अरे वा. आणि दादाला, दिदूला काय घेतला? दिदूला, मोठे दिदूला काय घेतला? ये इकडे नाही, तिकडे नाही, ये इकडच्या. चला एक तवा घेतले कोणाचा, डोश्यांचा, कणाचा, चपात्यांचा. न माऊनी घेतले काय? माऊ काय घेतले तुम्ही? काय असं होतं आम्हाला बिलिंग करता आता
मग त्याच्यातच टाक, ते वेगळं करा.
कॅडबरी म्हणा दाखव मला दे माई, माऊ मला दे कॅडबरी. आ पप्पाला बरोबर. बघा आपली खरेदी, बघा आपली खरेदी झालेली एवढी. <laughs> सर्व काही घेतलेलं आहे. आपली गाडी लावली इथं पार्किंगमध्ये, काय टेन्शन नाही. मोबाईल आहे का?
हाय हाय माझ्याकडे.
नाही घाबरते मोबाईल मोबाईल. तिला माईला बघ जायची गाय बघ, तिला बसो एकदाशी, बसो तिला बसो.
ओके. तर तेल तेल नाव ना ते येईन ठेवतो घ्या. तेल तेल येईन बरं आधी कॅन भर. तुझं ते पप्पीला जाऊन दे, जाऊ दे.
हा का अजून इथं बघ
मग तो फोडलास
काही ना फोडलं वरती तो तो करला का टावेल
ना राहणार काही सामान
क कधी आवरा आवरा आरामात राहिला सगळा.
तुझं पहिला ना.
मग दोन दोन राहिले होते ते.
चला, शॉपिंग तर झाली यांची. आणि हिनी लगेच कॅडबरी फोडवा घेतले. तेव्हा निघायचा ना ना असाच खाऊन निघायचा ना जरा. <laughs> झोपनच्या उठली ना, अंग बी ना धुवले, तशीच आणले हिला हिनी. काय भरवला पण ना तिला. हा, तो माझ्या माईला रिद्धीला घेतले. ती सांगते म्हणा ओरिओ पाहिजे बोलते तो. तो सविता सांगते तो डार्क फॅन्टसी खाना होतं पडल्यान ओरिओ खातं तरी बोलतं दुधाम बोलून बोलतं.
मग तुम्ही माझ्या पोरीनेच खपवलं ते.
हा, ती पण तेच खाते ना त्यांच्या cream cream Dark fantasy ना ओरिओ.
Dark fantasy.
भरा चला पटापट सगळा सामान.
चल चल चल.
किती वाजलं? वाजलं बारा वाजलं का?
हम्म.
बारा वाजलं असतील.
बघ ना तुझं.
हा नाही बघलं मी, पण बघायला लागेल किती वाजलं. चला आपण आता निघूया आपल्या घरला. शॉपिंग बिपिंग झाली आपली, सगळं करून झालंय. आता आपण निघलो जायला. ना माईने एक कॅडबरी खाली, आता आणखी काहीतरी मग तर खायला बघतं ती, पण काय तिला काही दिसत आली खायला. हे पॉपकॉर्न देते तिथं काढून त्यांच्या, ताई पॉपकॉर्न काढून दे तिला त्यांच्या.
तो
दुघे त्यांची चेक कर, तिचा वाला कुठला ना रिद्धीचा कुठला तो बघ, म्हणजे तुला समजेल त्यांना कुठला तिचा आणि कुठला याची या तो.
एकच कवर हा हा यो यो यो.
नाही कवर एकच आहे, वरचा थोडासा फोड ना, समजेल ना. मॅजिक वाला तिचा असेल, मॅजिक ये मॅजिक मसाला माईचा आणि रिद्धीचा चीज वाला.
हा, थांब ना माई. तिकडे बघ.
गॅस पण भरली म्हणजे टेन्शन नाही राहिलं म्हणा. संध्याकाळची आपला मस्त की रप्पा रप ट्रिपा ओढायच्या फक्त आपण. खाता दौरा म्हणून ती पोरी दोघी खाता म्हणून ताई दौरा उचलत. इकडं माईचा पण बघ खायचा दौरा असतं. अरे का आतमध्ये पहिला डबा बघते, डबाच उचलते ना ती, दुसरा काहीच उचली ना. त्यांच्या बिस्किट भेटू दे, चीज भेटू दे, काय भेटू दे. इकडे बघा या इथं फार इज्जतच करले गाडीची, मर्सिडीजची. डायरेक्ट ओलाच बनवून टाकली तिला, डायरेक्ट टी परमिट वाली बनवले. मर्सिडीजची काही इज्जतच ठेवली नाही आई. तिला बघ डायरेक्ट टी परमिट बनवले ओलाची. ऐरोली रेल्वे स्थानक, घनसोली रेल्वे स्थानक, बेलापूर, पुणे, गोवा. हो हो थांबू ना आपण तिथं. परमिट परमिट वाले क्यूला नंबर प्लेट कोण नाही, परमिट वाले गाडीला. मर्सिडीजची इज्जतच नाही ठेवली या इथं.
कशी उभी राहिली बघा, माई कशी उभी राहिली. आणि ती मना भरवते की मना सांगतो तुम्ही खा पप्पा. ते बघ मना देतं बघा, ती मना देतं बघा. हा घेता घे घेता घे. लो घरी याई पसार करले, हिनी किंडर घेतले आणि माझी रिद्धी जेवते. आणि माझी रिद्धी बघा किती काय काय खाऊ आणले ना बेटा. ती पाया पडतं ह्यांचे. चला घेऊन चालले आता रिद्धीला स्कूलला. आज मंडे आहे, आज रिद्धीचा स्कूल आहे. पोरं पण चाललेत बघा स्कूलला सगळी. आपण पण जाऊया रिद्धीला घेऊन स्कूलला. रिद्धीला शाळेत सोडून आलोच, टाईम झाला येऊन, जरा बसलो तो गप्पा गोष्टी करीत आम्ही. आणि आता चालल्या खाली जेवायला. सविता बी, ए तू जेवली का ग? हां ती बी ना जेवली. आणि आम्ही दोघं बरोबर जेवू आता. ती आता ते कपडे धुले आणि फक्त त्यांना सुकत लावले ना रे, सुकाचं होतं म्हणून तिने हे केलेलं. इकडे बघा मस्त मिरच्या तळल्या, पापड आहे साबुदाण्याच्या त्या तळल्यात. आणि भाजी केली हिने काही मला वाटतं मुगाची आहे भाजी आणि भात आहे. चला या जेवायला, दाखवतो तुम्हाला आता मस्त जेवण आपला. ती यांची घरात जत्रा होती, तिथं जेवायला होता नॉनव्हेज, पण आपण सांगितलं आपल्या नॉनव्हेज नाही खायचा. मला मस्त पनीरची भुर्जी आणि डाळ बनवली तिखट, पुऱ्या होत्या, भाकरी होत्या नाही का, भात होता जिऱ्याचा, शेवटला आईस्क्रीम होते, पण आम्ही आईस्क्रीम खात नाही, थंड खात नाही ना आम्ही. चला हे बघा जेवायला आपला झालेला रेडी. या जेवायला आता, मग जेवल्यानंतर भेटू आपण. तिकडे माई पण जागी आहे, जाम मस्ती करते माई पण. आज लवकर झोपणार ना, ती पण आज लय लेट उठले. हिने बघा क बनवले, क बनवले की भाजी का ती हिने पोपली मिरची भाजी बनवली आणि ते बटाटा आहेत ना त्यान मी ना खात, कारण मला तो खातात ना.
पोपली मिरची.
आपल्याला फक्त भाजी असली कुठली पण नाशी रश्याची आणि काय असतं त्याच्याबरोबर तरी आपण जेवतो, असं काय ना आपल्याला. हे बघा आता जेवण वगैरे झाले माझा आणि गाडी आपली मागली बघा किती तेवढी बी ना मागली, एक साधारण अर्ध्या घंट्यानं होल गाडी चकाचक. मॅटिंग बिटिंग धुवा लागते गाडी अशी थोडी पण मागले, पुसून काढू. चला धुवून नाही तिला पुसू, नाही तर धुल्याशिवाय जमतच ना आपल्याला. आज धुवूनच काढून चला आज पण तिला. जेवलो वगैरे आता इकडे बघा ही मॅडम बसली मस्त ही जा वरती काय बनव काहीतरी, पिठला बनव ना चपाती. संध्याकाळी तिला काहीतरी चांगला बनवायला तो.
ऐ कुठे आहे रे? ही बघा कशी झोपले बघा. काय आला भाऊ? कोण कोण? हा हा बघा कशी करते बघा. बेडरूम मध्ये काय I I मुती गेली. करू दे करू दे, सुसू गेली बघ पोरीने सुसू केलं. करू दे करू दे बेटा करू दे. थांब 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 राहू दे थांब. वाजले पावणे पाच वाजून पंचावन्न मिनिटं. निघला जायला गाडीवर. मग अशी आलो तिकडनं, जेवलो झोपलो मस्तपैकी. आता आज गाडी पण धुतली नाही, गाडी अशी बी आहे साफच आहे, काही गरज नाही. तो आता गाडीवर. चला भेटू नंतर संध्याकाळी आपण. बघा इकडे किती पाऊस चालू झालाय, जाम पाऊस पडत आता, जबरदस्त आलेला एकदम पाऊस, एकदम खतरनाक वाला पाऊस. आता पण चालू झाली. पावणे अकरा वाजले, आता आलो घरी. आणि इकडे बघा, ए इकडे बघा कोणला पाहिजे, इकडे बघा खाऊ आणले ना, इकडे बघा इकडे बघा कोणला पाहिजे खाऊ, हे बघ कोणला पाहिजे, ए कोणला पाहिजे,
देतो बाबा, अरे बाबा, देतो ना, देतो.
जे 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 दे म्हणायचं माझं खाऊ म्हणा दे. हे दादाचा दादा घेतला तोरला कधी कॅडबरी. हे बघ कॅडबरी कशी होती सांगते बघा, कशी कॅडबरी लागली, भारी लागली बघा, सांगतो भारी लागली, छान लागली,
कशी लागली?
हम्म भारी लागली सांगते, बोलते भारी. माऊ कॅडबरी कशी लागली? रिद्धीने नाही खाली ना, ही रिद्धीची कॅडबरी इथं खालीच आहे, ही खेळते रिद्धी. चला आम्ही चाललो आता जेवायला. आणि पाऊस बघा घरी आलो आणि पावसाची सुरुवात साधी एकदम जोरदारपणे. बघा पाऊस किती पडतो बाहेर. चला या आपण जेवायला घेऊ आपण मस्त की जेवून घेऊ. झाला रेडी? या काय उकरले रे तुम्ही? किती उकरले आपल्याला होत खायला? चालेल चला. त्या भुशिंगाच्या काल गेलतो ना तिकडं, त्या भुशिंगाच्या शिंगा आणल्या त्या ना, त्या काकीने दिल्या पाठवून मला. इकडे हिने उकरून ठेवल्या, हिने खाऊन घेतल्या, टेस्टिंग टेस्टिंग केल्या. गाव गावठी जा त्या.
मी तवा शिजपलेलं.
हा चला आता जेवून घेऊ आपण. दाखवतो आता काय बनवलं जेवण. हिने मस्त की पिठला बनवले, पण हिला काय पिठला तो जमला नाही हा का. हिने त्याला काय बनवलं माहिती का, आलनसारखा बनवले पिठला. कसा ताई त्यांनी बघितला बघा, तुम्हाला दाखवला पाहिजे ताईने ते कसा बनवतो दुपारी, एकदम जाडवाला बनवला, जाड असा.
मग तो तुलाच ठेवायला लागतं.
मस्त की जेवण वगैरे झालं आपला एकदम टकाटकपणे. आणि इकडे बघा समोर इकडे किती पाऊस पडतोय, एकदम जोरदार जोरदार पाऊस आलाय, जोरदार एकदम. चला आमचा पण झाला आटापला ना का आपला पण आता. चला हो यो रोहित जेवण बिवण तर झालं एकदम टकाटक. हा
टी शर्ट घातला आणि साधा टी शर्ट आहे.
फोन वगैरे तर झाला, आता झोपाची तयारी केली आम्ही ना रिद्धी. आणि माझी रिद्धी अगदी मोबाईल थोडा टाइमपास ना बेटा. अभ्यास केला ना बच्चा तू? नाही केला आजचा अभ्यास? मग कधी करणार आहे? सकाळी. ती आता सकाळी अभ्यास करील. सो तुम्हा सर्वांना
एक मिनिटात करून देते अभ्यास.
good night, bye bye, tata. असाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू, तोपर्यंत चला.